नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कंटेनर दुचाकी अपघातात पती पत्नी ठार. विजापूर गुहागर राज्य महामार्गावर पाच्छापूर फाट्यानजीक कंटेनरने विरोधी बाजूने येऊन मोटरसायकलवरील पती पत्नी दाम्पत्य या दोघांना उडवल्याने जागीच ठार झाले. ही घटना साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अपघातातील मयत हे जत तालुक्यातील दरीबडची येथील आहे. अपघातातील मयत झालेल्या ज्योतिराम उर्फ दगडू कुशाबा जाधव वयवर्ष अठ्ठेचाळीस व पत्नी सिंधुबाई ज्योतिराम जाधव वयवर्ष बेचाळीस राहणार जाधव वस्ती खटाळवाडी दरीबडची अशी नावे आहेत. दुपारी दोन वाजताच्या सुमारास दरीबडची गावातून हे दोघे दाम्पत्य मोटरसायकलवरून जतला आले. जत शहरात कामानिमित्त आले होते. काम आटपून परत माघारी गावी जात असताना पाच्छापूर फाट्याजवळ कंटेनर व मोटरसायकल या दोन्ही गाड्यांची समोरासमोर जोरदार धडक होऊन दोन्ही दाम्पत्य जागेवर ठार झाले. ही घटना दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास घडली. अपघाताची घटना घडल्यानंतर कंटेनर वाहन न थांबता तसेच पुढे निघून आले. नागरिकांनी या कंटेनरचा पाठलाग करून जतपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या अमृतवाडी फाट्याजवळ राजमाता हॉटेल येथे कंटेनर चालकास अडवले व चालकास जत पोलिसांच्या ताब्यात दिले. मयत पुरुष ज्योतिराम उर्फ दगडू यांच्या डोकीस गंभीर मार लागल्याने व महिलेच्या बरकड्यांना मार बसल्याने दोघेही जागीच मयत झाले. जत पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. अपघाताची रात्री उशिरापर्यंत नोंद करण्याचं काम सुरू होतं. मयतांच्या पश्चात दोन विवाहित मुली व दोन अविवाहित मुले असा परिवार आहे. मयत दाम्पत्य शुक्र शेतकरी कुटुंबातील होते. शेती हाच त्यांचा व्यवसाय होता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.